राजा गोसावी प्रसिद्ध मराठी नाट्य आणि चित्रपट अभिनेते. त्यांना मराठी चित्रपटसृष्टीत विनोदाचा राजा म्हणत असत. त्यांचा जन्म सातारा जिल्ह्यातील सिद्धेश्वर कुरोली, तालुका खटाव येथे झाला. त्यांचे प्राथमिक शालेय शिक्षण झाले होते. मेळे, गाणी, नकला आणि नाटके यांची त्यांना लहानपणापासूनच आवड होती. नाट्य अभिनेते बाळ गोसावी हे राजा गोसावींचे धाकटे बंधू होते. सुरुवातीला राजा गोसावी गंगाधरपंत लोंढेंच्या राजाराम संगीत नाटक मंडळीत आणि दिग्दर्शक मास्टर विनायक यांच्या प्रफुल्ल पिक्चर्स या चित्रपटनिर्मिती संस्थेत लहानमोठी कामे करत होते. नंतर दामुअण्णा मालवणकरांच्या प्रभाकर नाट्यमंदिरात ते प्रॉम्प्टरचे काम करायला लागले. त्यांच्या भावबंधन या मराठी नाटकामध्ये त्यांना पहिल्यांदा रखवालदाराची भूमिका मिळाली. त्यानंतर या नाटकातील विविध व्यक्तिरेखा साकारण्याची संधी त्यांना मिळाली. पुण्यातील भानुविलास या चित्रपटगृहामध्ये तिकीट खिडकीवर तिकीट विक्रेता म्हणून ते काम करत होते. एकोणीसशे बावन्नमध्ये दत्ता धर्माधिकारी यांच्या अखेर जमलं या विनोदी चित्रपटामधून राजा गोसावींनी मराठी चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण केले. त्याच वर्षी आलेल्या राजा परांजपे दिग्दर्शित लाखाची गोष्ट या चित्रपटामध्ये त्यांनी राजा परांजपे यांच्या मित्राची व्यक्तिरेखा साकारली. मुलीच्या वडिलांच्या एक लाख रुपये एका महिन्यात खर्च करून दाखवण्याच्या विचित्र अटीमुळे नायकाची आणि त्यांच्या मित्राची होणारी तारांबळ यातून या चित्रपटात विनोदनिर्मिती करण्यात आली आहे. अडचणीत असलेल्या जिवलग मित्राला बाहेर काढण्यासाठी केलेली धडपड यात त्यांनी अचूक साकारली. ग. दि. माडगुळकरांनी लिहिलेली गीते आणि आशा भोसले आणि सुधीर फडके यांचे पार्श्वगायन असलेला हा चित्रपट प्रेक्षकांना आवडला. यातील राजा गोसावींचा सहजसुंदर अभिनय चित्रपटाला पूरक ठरला. हे चित्रपट भानुविलास चित्रपटगृहामध्ये लागले तेव्हा एक दिवसाकरिता स्वतःच्या चित्रपटाची तिकिटे त्यांनी विकली होती. राजा गोसावींनी त्यानंतर अबोली, महात्मा, बोलविता धनी, सौभाग्य, शुभमंगल, बेबी, पुनवेची रात, गंगेत घोडं न्हालं, आंधळा मागतो एक डोळा, जगावेगळी गोष्ट, गाठ पडली इत्यादी विनोदी, सामाजिक आणि तमाशाप्रधान चित्रपटात भूमिका केल्या. वसंत पिक्चर्सचे निर्माते शरदचंद्र गुन्हे यांनी राजा गोसावींची लोकप्रियता पाहून त्यांनाच तिहेरी भूमिकेत दाखवत राजा गोसावींची गोष्ट हा चित्रपट काढला. यात त्यांनी रंगवलेली मध्यमवर्गीय शहरी नायकाची भूमिका रसिकांना भावली. एकोणीसशे बासष्ट साली प्रदर्शित झालेल्या बाप माझा ब्रह्मचारी या चित्रपटात राजा गोसावी यांनी अभिनेत्री जयश्री गडकर यांच्या नायकाचे काम केले. वेडा बाळ आणि नितीन राजहंस अशा दोन वेगवेगळ्या धाटणीच्या भूमिका त्यांनी यात त्यांनी सहज पेलल्या. चाकोरीबाहेरचा विषय आणि त्यांच्या अभिनयातील वेगवेगळ्या छटा, मुद्रेवरील भाव या गुणांमुळे प्रेक्षकांना त्यांची ही भूमिका आवडली. हा चित्रपटही खूप गाजला. काका मला वाचवा या चित्रपटामध्ये त्यांनी विजयकुमार या चित्रकाराची भूमिका केली आहे. परदेशी राहणाऱ्या काकांकडून संपत्ती मिळावी यासाठी मित्राचे ऐकून केलेला खवटेपणा आणि त्याचवेळी प्रामाणिक प्रियकराची भूमिका अशी विरोधाभास असलेली त्यांची वेगळी व्यक्तिरेखा या चित्रपटात होती. असला नवरा नको गं बाई या चित्रपटामध्ये त्यांनी ग्रामीण ढंगाचे इरसाल पात्र रंगवले. हा खेळ सावल्यांचा यांसारख्या काही चित्रपटांमध्ये त्यांनी खलनायकाची लक्षवेधी भूमिका केली. त्याचप्रमाणे त्यांनी अनेक चित्रपटात गंभीर भूमिका सहजरित्या साकारल्या. राजा गोसावींनी मराठी चित्रपटांमध्ये कारकीर्द गाजवत असताना मराठी रंगभूमीवरही आपल्या अभिनयाचा ठसा उमटवला. उधार उसनावर, एकच प्याला, करायला गेलो एक, कवडी चुंबक, घरोघरी हीच बोंब, डार्लिंग डार्लिंग तुझे आहे तुझ्यापाशी इत्यादी अनेक सामाजिक, विनोदी आणि कौटुंबिक नाटकांमध्ये त्यांनी वेगवेगळ्या छटा असलेल्या भूमिका केल्या. नाटकात संवाद म्हणताना ते स्वतःच्या मनाची वाक्येही त्यातून म्हणत. राजा गोसावी यांचा विवाह एकोणीसशे एकोणपन्नासमध्ये झाला. त्यांच्या पत्नीचे नाव सुनंदा असून या दाम्पत्यास दोन मुली व तीन मुलगे आहेत. त्यांच्या मुलांनी लहानपणी हौशी रंगभूमीवर काम केले होते. त्यातील त्यांच्या शमा देशपांडे या कन्या हिंदी चित्रपट आणि मालिकांमध्ये अभिनेत्री म्हणून कार्यरत आहेत. एकोणीसशे पंच्याण्णव साली अखिल भारतीय नाट्य संमेलनाचे अध्यक्षपद भूषवण्याचा मान राजा गोसावी यांना मिळाला. नाट्य परिषदेने बालगंधर्व हा पुरस्कार देऊन त्यांच्या अभिनयाचा गौरव केला. राजा गोसावी यांचे पुणे येथे नाटकावेळीच हृदयविकाराचा झटका येऊन निधन झाले. त्यांच्या स्मरणार्थ आणि गौरवार्थ अखिल भारतीय मराठी नाट्य परिषद ही संस्था राजा गोसावी बालनाट्य शिबिराचे आयोजन दरवर्षी करते. तर मित्रांनो, तुम्हाला राजा गोसावी या अभिनेत्याचा कोणता चित्रपट सर्वात जास्त आवडतो मला कमेंट करून नक्की कळवा.